Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही कोबीची झटपट बनणारी रेसिपी आहे. अगदी 5 मिनिटात आपण बनवू शकता आणि खूप छान टेस्टी आंबट गोड अशी लागते. ही कोबीची पचडी आता ही विस्मरणात गेलेली रेसिपी आहे, तर करून बघा. हे पूर्वीच्या काळी खूप करत होते, आता सुद्धा काही जण करत असतील. तर आज आपण ही रेसिपी बघितलेली आहे, तुम्ही जरूर करून बघा. चला तर मग बघूया ही कोबीची पचडी कशी बनवायची आहे ते. आज आपण झटपट 5 मिनिटात कोबीची पचडी बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, मुलं अगदी आवडीने खातील, त्यांना डब्यात द्यायला पण छान आहे. त्याच्यासाठी मी 1 वाटी कोबी हा धुवून आणि असा बारीक किसून घेतलेला आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण चिरून घेऊ शकता. आपण आता पचडीला फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करायला ठेवलंय. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. 1/4 टीस्पून आपण मोहरी घालूया, 1/4 टीस्पून जिरे घालूया, थोडंसं आपण हिंग घालायचं आहे, थोडीशी आपण हळद घालायची आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण घातलेली आहे. आणि आता ही फोडणी आपण कोबीवरती घालायची आहे. आपण ही आता फोडणी घालूया. त्यानंतर आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया, थोडीशी आपण साखर घालायची आहे चवीप्रमाणे. त्यानंतर लिंबू पिळायचा आहे, थोडंसं मी लिंबू पिळती आहे, त्याच्यामुळे छान आंबट गोड अशी ह्याची टेस्ट येईल अगदी. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, कोथिंबीर पण घातलेली आहे. आता छान हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये दही घातलेलं नाही आहे, लिंबू घातलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला पाणी सुटायची पण काही प्रश्न नाही आहे. आणि त्याच्यामुळे हा चपातीबरोबर पण ही आपण पचडी मुलांना डब्यात देऊ शकतो किंवा जेवताना सुद्धा झटपट ही अशी बनवू शकतो. आता आपण ही मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे आपण मीठ पण घातलं आहे आणि मिक्स केलेला छान चिरलेली वरतून आपण छान कोथिंबीर घालूया आणि चपातीबरोबर आपण ही सर्व करूया. इतकी मस्त झटपट टेस्टी अशी ही रेसिपी आहे, करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा झटपट रेसिपीज बघणार आहोत. धन्यवाद.